नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा शाकाहारी जेवण आवडतं का आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवायला आवडतात का? तर त्यातलीच एक वेगळी भाजी आणि अगदी हॉटेल स्टाईल, तर आपण फ्लावरची भाजी बनवतो आहे. आणि चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी पहिल्यांदा तुम्हाला इथं साहित्य दाखवते. तर मी साधारण 200 ग्रॅम हा फ्लावर घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे त्याला कट करून घेतले. आणि एक मोठा कांदा असा बारीक चिरलेला, थोडंसं आलं लसूण, इथं 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि हळद आणि अर्धा वाटी होईल एवढे काजूचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर 1-2 चमचे लाल तिखट आणि एक अर्धी वाटी दहीसुद्धा याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर इथं आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया आणि पहिल्यांदा आपण याच्यामध्ये काजू फ्राय करून घेऊया. काजू जर थोडेसे लालसर फ्राय करायचे, म्हणजे ते जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो तेव्हा त्याची ग्रेव्ही अशी म्हणजे खाली चिटकत वगैरे नाही, लागत नाही. तर आता थोडेसे लालसर झालेले आहेत आणि आता आपण हे काजू काढून घेऊया, एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे जी फ्लावरची आपली भाजीची ग्रेव्ही आहे ती खूपच छान होते. तर काजू भाजून झाले की आपण आता याच्यामध्ये थोडंसं आणखीन तेल घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला लालसर रंगावर फ्राय करायचा आहे. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता. तर आता बघू शकताय आपण कांदा कशा प्रकारे फ्राय करून घेतला आहे आणि हा कांदासुद्धा आपण आता काढून घेऊया. त्याच्यामध्येच आता मी आलं लसूण पण घालून घेतले, पण आता गॅस बंद केला आहे. तेवढ्यातच आपल्याला हलकंच त्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आता मी इथं परत कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा फ्लावर अगदी लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. आणि फ्लावर फ्राय करत असताना थोडंसं जास्त तेल लागतं की ज्याच्यामुळं एक वेगळीच अशी चव येते फ्लावरला. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे मी फ्लावर हा फ्राय करून घेतलेला आहे.
आणि आता याच्यामध्ये 2 लवंग टाकलेलं आहेत, एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आणि आपण जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे काजू, कांदा आणि आलं लसणाची, ती ग्रेव्ही आता मी इथं परत कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये फ्राय करून घेते आहे. तर अगदी छान असं तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मी धने जिरे पूड, हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता परत ह्याला तेल सुटेपर्यंत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, म्हणजे खूपच छान आपली भाजी तयार होते. आणि तुम्ही बघू शकताय मी कशा प्रकारे तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी लाल तिखट आणि दहीसुद्धा घातलेलं आहे. आणि हे घातल्यानंतरसुद्धा छान अगदी तेल सुटेपर्यंत ही आपली ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही जबरदस्त अशी तयार झालेली आहे. अगदी बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि मी तर एक छोटीच वाटी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जे खातील ना ही भाजी ते तुमची नक्कीच तारीफ करत राहतील आणि तुमचीसुद्धा इतकी छान अशी ही भाजी तयार होते. आणि याच्यामध्ये आता आपल्याला फ्लावर घालून घ्यायचा आहे, थोडंसं मिक्स करायचं आणि अगदी मंद आचेवर याला झाकण लावून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं. आणि 5 मिनटानंतर आपण आता बघूया. वाह, क्या जबरदस्त, तुम्हाला बघता क्षणीच लक्षात आलं असेल. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.